बापरे, काय बॉडी आहे हो तुमची.
अरे बाबा, जिम जावं लागते, जिम, व्यायाम करावं लागते, तेव्हा अशी बॉडी बनते. हा, मसल पाहिलं का मसल?
तुमच्या मसड हरपल्या काय? अहो, बांधून ठेवायच्या कोठ्यात बरोबर. अच्छा, कशा हरपल्या मसड?
अरे वानेर तोंडिया, मसड नाही, मसल्स, मसल्स.
बंट्या, ते त्या डोक्याच्या बाहेरचं आहे, शांत बस.
हा, बसलो. आता जाईल का डोक्यात? चला, शाळेत जावं लागेल.
रोज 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 शाळेचा कटाळा येते रे.
हो ना रे, शाळा पाहिजेच नव्हती. मस्त खायचं, झोपायचं, खेळायचं, खायचं, झोपायचं, खेळायचं.
माझ बंट्या, बापरे, कोणाचे पैसे पाहिले नाही?
बापरे गण्या, लय मोठे पैसे रे गड्या. कमीत कमी 1 लाख रुपये असतील गड्या. जमले गड्या.
काय जमले? अरे, ते आता शेतकरी काका गेले ना, त्याचे पैसे असतील. थांब जरा, यार, कामाचे पैसे असतात, खता बियाचे असतात, कोणाला काय कामं असतात. काय जमलं गड्या? ओ काका, काका.
ए काका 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 किकी करू नको आता. हा, आता काय करू, मस्त दोघं दोन मोबाईल घेऊ. हा, आणि सापडलेले पैसे आपलेच असतात, त्याचा मालकच ज्याला सापडले ते असते. काका काका आणि काकी काकी करायला लागला.
बंट्या, मुका बस, जास्त शहाणपणा करू नको. हा, काय करायचं ना आपल्या लोकांचे पैसे.
अरे, लोकांचे कुठे येते? हे तुला सापडले का नाही? हे आपलेच आहेत ना, लोकांचे कुठे येते? ज्याला सापडले त्याचा असते ते. तुला नसते घ्यायची ते मी घेतो.
होय तिकडे. तुला नसतील घ्यायचे तर मी घेतो. वानेर तोंडी.
ए, मस्त मोबाईल तरी 50-50 हजार दोघं मोबाईल घेऊ. ऐक रे तू गण्या.
तुला नाही म्हणलं ना?
मग काय करतात या पैशाचं?
हे काही नाही, हे आता पोलीस स्टेशन जमा करून देतो साहेबावर. त्याला म्हणतो, सापडले, ज्याचे असतील त्याला देऊन टाका. चाल, तू यायला का?
जा तिकडे, मी येत नाही. आणि तुम्हाला बोलवू नको आजपासून. तुला सांगायला लागलो, हे पैसे आपण दोघं वाटून घेऊ तर तुला समजा ना ते.
तू मूर्ख आहे का पण त्या? अरे, हे एखाद्या गोरगरिबाचे पैसे असतील, त्याला दवाखान्याचं काम असेल, ऑपरेशनचं काम असेल, शेतीचं काम असेल, काही शेतीची अवजारे खरेदी करायची असतील, लेकराची फी भरायची असेल. आपण जर हे पैसे घेते तर त्याचं ते आयुष्य मातीत जाईल का नाही? समजा लेकराची फी भरायची असेल, कोणाचा एखाद्या मुलीचं लग्न करायचं असेल, तर ते मातीत जाईल का नाही सगळा कार्यक्रम? हा, ते काय नाही, तू ऐकणार नाही मी. तू यायला का माझ्या पोलीस स्टेशनला?
चला चला, आता समाज सुधारण्याचा किडा तुमच्या अंगात वळवळ करायला, मग आम्ही काय करणार आहे? चला. आपण समाजाची सेवा करते, मग तुम्हीच कसे निघणार आहात? तुम्ही समाजाची सेवाच करणार आहात.
हा, आले का तुम्ही? का रे वानेर तोंडे हो, तुम्हाला लाजा वाटत नाहीत का? पोरीची छडी काढता. हा, तुम्हाला आता सुंदरीचे चांगले फटके देतो आता.
घे आता, केवढ्यात गेला आता हे?
अहो साहेब.
काही साहेब बेब करायचं नाही. माकड तोंडे हो, नाळ नाही वाढला तुमचा, पोरीची छेड काढता का? हा, घे रे, आलात कोण रे तिकडे?
अहो साहेब, तुम्ही ऐकून घ्या ना, तुमचंच लावा लागले तुम्ही.
का रे, मला शिकवायला का तू?
अहो साहेब, आम्ही मुलीची छेड काढणारे नाही. हां, आम्ही तिथे बसलो होतो मंदिराच्या जवळ तिथं, तर तिथं कोणाच तरी हे पैसे हरप सापडले, म्हणजे पडले होते, ते आम्हाला सापडले, ते आम्ही तुमच्याकडे जमा करायसाठी आलो साहेब.
असं असं, वा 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 वा, हे पैसे सापडले का तुम्हाला? बरं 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 बरं, काय हुशार लेकरं तुम्ही. तुमचं नाव काय आहे सांगा बरं.
सर, माझं नाव गणेश आहे आणि याचं नाव बंटी आहे सर.
सर, हे सरपंचाचा मुलगा आहे सर. हा, फार इमानदार प्राणी आहे सर हे. माकड तोंडेल म्हणून जवळ ठेवा, आपण अर्धा अर्धा वाटून घेतो. नाव आहे का नाही थुत्ता तोंडे.
वा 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 गणेश, फार छान फार छान. मी बघतो कोणाचे इथं पैसे ते आणि त्यांना परत करतो.
साहेब, नक्की करा बरं, तुम्ही खिसाळ खाल नाही तर.
हा हा, तुला काय करप्ट वाटलो का मी? फार इमानदार पोलीसवाला आहे मी. तुम्ही जा आता.
साहेब.
हां, बोला.
साहेब, एक तक्रार दाखल करायची होती. माझे पैसे हरपले साहेब.
बरं बरं, रडू नका रडू नका. किती पैसे होते तुमचे?
साहेब, पोरीच्या लग्नासाठी गेलते साहेब, बँकेतून नेमकेच काढून चालवले होते साहेब. 1 लाख रुपये असतील साहेब.
बरं बरं, काळजी करू नका. हे बघा, तुमचे पैसे कुठं पडले होते मला सांगा बरं एकदा.
साहेब, तेवढं काय आठवत नाही साहेब, पण ते बहुतेक मंदिराच्या जवळपास पडले होते साहेब. मी बँकेतून आलो आणि तिथून थोडं मंदिराजवळ आलो आणि पुढं आलो, पाहतो तर साहेब पैसेच नाही ते.
बरं बरं, रडू नका. आणि हे तुमचे पैसे माझ्या हातातच पैसे येतं. आत्ताच ते दोन मुलं आले होते, त्या दोन मुलांना पैकी एका मुलाला तुमचे पैसे सापडले आणि त्यांनी सरळ माझ्याजवळ आणून दिले. हां, काळजी करू नका, हे घ्या तुमचे पैसे.
साहेब, खूप खूप धन्यवाद साहेब, खूप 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 धन्यवाद साहेब. मला आयुष्य मातीत गेलं असतं साहेब, पोरीच्या लग्नासाठी करून ठेवले होते साहेब. तुमचे कसे उपकार फेडू तेच मला कळत नाही साहेब.
अहो, आभार माझे कसले मानताय? ते दोन मुलं होते, ते आपले सर, आपल्या गावचे सरपंच आहेत ना, त्या सरपंचाचा मुलगा आणि त्याचा एक मित्र होता, त्या दोघांना ते सापडले आणि त्यांनी ते इमानदारीने ते पैसे माझ्याकडे आणून दिले. हे तुमचे पैसे घ्या आणि आता बरोबर ठेवा.
हो साहेब, हो साहेब, धन्यवाद साहेब, धन्यवाद.
का रे, आपल्या वर्गात मुलाची संख्या फार कमी व्हायली. हा, कोणी लय लय जण शाळेत येईन ते काय काय व्हायलं काय नेमकं? हा, ती ऋतू नाही आली, ती राजू नाही आला, ती झिंगुट्या नाही आला, ती बबल्या नाही आला. हा.
सर, आता शेतीचे निंदाचे कामं सुरू येते. हां, ते झिंगुटा निंदाय बिंदाय गेला असेल, बबल्या निंदाय कुठे गेला असेल, ते राजून ते ती काय तिचं नाव, ती प्रीती, ती कुठे गेली माहीत नाही. कामं असते सर त्याले. तुमच्यासारखं थोडं काम आहे, उठलं की शाळेत येऊन बसायचं आणि या प्रश्नाचं उत्तर द्या आणि त्या प्रश्नाचं उत्तर द्या.
अबे माकड तोंड्या, ती माझी ड्युटी छे ना. सरकार मला पगार कशासाठी देते?
ऐश करायसाठी सर.
तुला सांगू का आयुष कशी असते ते? अरे, सरकारच पगार आम्हाला तुम्हाला शिकवायसाठी देते. आलं का लक्षात? त्याच्यामुळे आमचा धंदाच येतो, आमचं कामच येते. उठलं की शाळेत यायचं, तुमच्यासारखे सांभाळायची मेंढरं, हां, त्याला वळण लावायचं नुसते. आता काय बोलू काय तुम्हाला, तेच मला मेळ लागेना. असा असा तुमचा का का असा राग येते का नाही? इथं माणूस जीव तोडून शिकवते आणि तुम्ही आपले नाटकं सुरू ठेवता.
सर, काय नाटकं केले हो? विचारा, तुम्हाला कोणते प्रश्न विचारा, विचारा बरं.
सर, नमस्कार.
अबे, पोलीस काय आले बे आता? तुला म्हणलं होतं ते पैसे वाटून घेऊ, पोलिसाला देऊ नको. आता घे घरात दांड आता घालून.
नमस्कार, नमस्कार. बोला इन्स्पेक्टर साहेब, बोला. तुमच्या वर्गात गणेश आणि बंटी नावाची मुलं आहेत. हो हो, आव सर, लय आगाऊ पोरं आहेत. अभ्यास करत नाही तर खोड्या करत नाही तर काही कुठं नाही केला का त्याने? तुम्ही त्याला धरून घेऊन जा आणि चांगले सुंदरीचे फटके द्या त्याला 2-4 दिवस त्या जेलात ठेवून. अहो, तसं नाही गुरुजी, तुम्ही गलत समजा लागले. तो जो बंटी आहे आणि तो जो गणेश आहे, हे अतिशय चांगले मुलं आहेत, अतिशय प्रामाणिक आहेत, अतिशय प्रामाणिक आहेत, चांगले आहेत. तुम्ही 2-4 दिवस वर्गात येऊन बसा साहेब, मग तुम्हाला समजेल पोरं कशी आहेत ते. अहो, लय खोडकर येतं, त्याला सांगू सांगू मा असं नाकी आले. नाही सर, लेकरं खोडकर असतातच, हे वयच हे त्यांचं खोड्या करायचं, परंतु ते फार चांगले येतं. त्याचं झालं असं, हे मामा येतं बाजूच्या गावचे, हे शेतकरी मामा येतं, यांच्या मुलीचं लग्न आहे आणि म्हणून हे आपल्या गावातल्या बँकेत आले होते. यांनी बँकेतून काय केलं, 1 लाख रुपये काढले आणि आपल्या खिशात ठेवले, बरोबर आहे. आणि चालत चालत असताना खिशात हात घातला आणि ते पैसे, ते हात काढताना पैसे पडले, यांनाही माहीत नाही काही नाही, आणि निघून गेले. पण तिथे त्या मंदिराजवळ हे गणेश आणि हे बंटी हे दोघं जण बसलेले होते. त्या दोघांना हे पैसे सापडले आणि यांनी तात्काळ पोलीस स्टेशनला येऊन ते पैसे जमा केले, बरोबर आहे. आणि हे निघून गेले. नंतर 5-10 मिनिटांनी हे मामा आले. मामा रडू लागले की बाबा सर, साहेब, एक रिपोर्ट लिहायचा, माझे पैसे हरवले. आता किती योग आहे पहा. आणि मग ते पैसे माझ्या हातातच होते तो तेव्हा. मग मी मामाला किती रक्कम विचारली, त्यांनी सांगितली लाख रुपये. ते पैसे मी मामाला परत केले. तर तुमच्या गणेशचे आणि बंटीचे आभार मानायसाठी हे मामा आलेले आहेत. मी तुम्हाला म्हणलंच होतं सर, हे गणेश आणि बंटी लय हुशार लेकरं आहेत. अहो, तुम्ही आताच तर म्हणले ते आगाव येतं. अहो, तसं म्हणा लागते सर, तेव्हाच ते पोरं चांगले वागतात. आपण जर त्याला आतापासून झाडावर चढवलं तर ते कशाला अभ्यास करतील? खूप हुशार आहेत, खूप हुशार आहेत.